अप्पाराव चौकात एसटी बस चालकांना केली मारहाण. मारहाण करून पळून जाणाऱ्या व्यक्तीला ग्रामीण पोलिसांनी घेतले ताब्यात. उदगीर शहरात अप्पाराव पाटील कौडखेडकर चौकात एसटी बस चालकास दोघांनी मारहाण केल्याची घटना एकोणवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता घडली आहे. मारहाण करून पळून जाणाऱ्या व्यक्तीला अवघ्या वीस मिनिटात ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. देगलूरकडून उदगीरकडे येणारी देगलूर आगाराची एसटी बस क्रमांक एम एच वीस बी एल सतरा अठ्ठ्याण्णवच्या चालकांना तू कट का मारलास म्हणून एम एच शेहेचाळीस ए आर शहात्तर सत्त्याण्णवच्या माल चालकाने व अन्य एका साथीदाराने एस टी बस चालकास अप्पाराव पाटील कौडखेडकर चौकात अडवून बेदम मारहाण केली. या मारहाणीत एस टी बस चालक जखमी झाला आहे. मारहाण करून पळून जाऊन लपून बसलेल्या दोघांना ग्रामीण पोलिसांनी वीस मिनिटांच्या आत ताब्यात घेतलं आहे.